स्वागत. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना जो संदेश दिला आहे, आताच उत्तर आणि दक्षिणचा परभणीला 28 तारखेला मेळावा झाला. त्या बैठकीत साहेबांनी भरपूर काही मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यानुसार प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, कार्यकारी राष्ट्रीय सदस्य अशोकभाऊ सोनवणे, आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष नागोराव पांशा सर आणि जिल्हाध्यक्ष मनोहर पावळे सर यांच्या या स्थानिक या निवडणुका कशा पद्धतीने लढायच्या याची रणनीती ठरलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांचा सांगणं आहे की लोकसभा, विधानसभा ही मोठ्या नेत्यांसाठी निवडणूक असते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यासाठी असतात. पक्षासाठी राब राब 5 वर्ष काम करून त्याला त्याचं अस्तित्व टिकवून स्थानिक प्रश्न त्याला जाण असते, भान असते आणि त्यामुळं त्याला ते स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आणि म्हणून या अनुषंगानं ज्या त्या क्षेत्रातल्या नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत, सक्षम आहेत आणि ज्यांची वेदनेशी नातं आहे, या पूर्ण समूहाशी जुळून घेण्याची भावना आहे आणि शासन प्रशासनासोबत लढण्याची त्याची धमक आहे, अशा कार्यकर्त्यांना, अशा पदाधिकाऱ्यांना, अशा इच्छुक उमेदवारांना वंचित बहुजन आघाडी प्राधान्यक्रम देणार आहे. आणि त्यासाठी जी व्यूहरचना आहे, वर्तमान काळात आम्ही पाहतो की अनेक पक्षांचे जे नगरपालिकेचे, नगरपंचायतचे जे नगरसेवक होते त्यांनी काय दिवे लावले हे सर्वांना माहीत आहे. शहरातल्या, नगरातल्या, वस्तीतल्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्याचं निराकरण झालं नाही. शासनाचा आलेला जो फंड आहे त्या फंडाचं काय झालं याची दाद.